नमस्कार, आज आपण पाहणार आहोत लोकसभा निवडणूक 2024. भारताची ही 18वी लोकसभा निवडणूक होणार आहे. ती किती टप्प्यात होणार आहे, त्याचं मतदान कसं होणार आहे, त्याचं वेळापत्रक कसं आहे, या संदर्भात एक थोडक्यात माहिती पाहूया. लोकसभा निवडणूक 2024. तर पहा, 2024मध्ये ही लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक ही 18वी असणार आहे. 18व्या लोकसभेसाठी 543 सदस्य असणार आहेत आणि ही 543 सदस्य निवडण्यासाठी भारतामध्ये 19 एप्रिल 2024 पासून ते 1 जून 2024 या कालावधीमध्ये या सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुका 7 टप्प्यांमध्ये होणार आहेत आणि या निवडणुकांचा निकाल हा 4 जून 2024 रोजी जाहीर होणार आहे. म्हणजे मतमोजणी 4 जून 2024 रोजी जाहीर होणार आहे. 2019च्या सार्वत्रिक निवडणुकीला मागे टाकूमध्ये जगातील सर्वात मोठी निवडणूक ही 2024ची असेल. भारतातील सर्वात जास्त काळ चाललेल्या सार्वत्रिक ह्या निवडणुका असतील. एकूण 44 दिवसांचा कालावधी यासाठी लागला आहे. ही पहिली 1951 ते 52 ही सार्वत्रिक निवडणूक वगळून ही जास्तीत जास्त दिवसांचा कालावधी या निवडणुकीमध्ये किंवा या 2024च्या सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकीला लागणार आहे. तो जवळजवळ 44 दिवसांचा आहे. 1 अब्ज म्हणजे 140 लोकसंख्येपैकी अंदाजे 96 कोटी लोकसभे म्हणजेच व्यक्ती किंवा ह्या निवडणुकीमध्ये भाग घेण्यास पात्र येतो, ज्या पूर्ण होण्यासाठी एक महिन्याचा कालावधी अपेक्षितच आहे. तशाच प्रकारे हा कालावधी 19 एप्रिल ते 1 जून 2024 44 दिवसांचा कालावधी. 28 सार्वत्रिक लोकसभा निवडणुकी 543 सदस्य निवडणार आहेत. 7 टप्प्यांमध्ये निवडणूक होणार आहे आणि निकाल मतमोजणी ही 4 जून 2024 रोजी होणार आहे. तर पहा, याचं मतदानाचं घोषवाक्य यावेळेस चुनाव का पर्व देश का गर्व, म्हणजेच काय तर निवडणुकींचा सण राष्ट्रांचा गौरव. चुनाव का पर्व देश का गर्व म्हणजे निवडणुकींचा सण राष्ट्राचा गौरव. भारताच्या संसदेच्या या निवडणुका ह्या सर्वात महत्त्वाच्या आहेत, कारण यामध्ये देशामध्ये एक नवीन केंद्र सरकार स्थापन करणार आहेत. या निवडणुका देशाचं केंद्र सरकार ठरवणार आहेत. लोकसभेच्या कनिष्ठ सभागृह लोकसभेला म्हटलं जातं, त्याच्या 543 जागांसाठी या निवडल्या जातील. त्याचबरोबर राज्यसभेच्या त्याला वरिष्ठ सभागृह म्हणतो, त्या 65 जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, ओडिशा आणि सिक्कीम या राज्यांमधील काही विधानसभेच्या निवडणुका सार्वत्रिक निवडणुकांबरोबरच या 16 राज्यांमधील 35 जागांसाठी पोटनिवडणुका सुद्धा घेतल्या जाणार आहेत. आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, ओडिशा आणि सिक्कीम. तर बघा, भारतामध्ये भारतीय जनता पक्ष आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या दोन प्रमुख पक्षांसह राष्ट्रीय राजकारणात वर्चस्व असलेली बहुसदस्यीय किंवा बहुपक्षीय व्यवस्था आहे. बहुपक्षीय, दोन द्विपक्षीय नाही व्यवस्था नाही भारतामध्ये, ही बहुपक्षीय व्यवस्था आहे. या बहुपक्षीय व्यवस्थेमध्ये 2014 सालापासून माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं देशाचा कारभार चालवला आहे. त्यांना जवळजवळ 10 वर्ष पूर्ण होते त्यांचा कार्यकाल. आणि या 17व्या लोकसभेचा कार्यकाल जी या आधीची होती 2019ला जे मतदान झालं होतं की 17वी लोकसभा, ह्या लोकसभेचा कार्यकाल 16 जून 2024 रोजी संपणार आहे आणि त्याआधीच नवीन सरकार स्थापन होणं हे गरजेचं आहे. 4 जूनला मतमोजणी आणि या लोकसभेच्या निवडणुकांचा निकाल आहे. मागील सार्वत्रिक निवडणुका 2019च्या ह्या एप्रिल मे 2019 मध्ये झाल्या होत्या. निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं केंद्र सरकारची निवड केली होती. आता ही निवडणूक प्रणाली जी भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेली आहे की भारतीय राज्यघटनेच्या कलम 83 नुसार लोकसभेच्या निवडणुका ह्या दर 5 वर्षांनी एकदा घेणं आवश्यक आहे. निवडून आलेले 543 खासदार हे बूट the post या मतदानाचा वापर करून एकल सदस्य मतदार संघामधून निवडले जातात. राज्यघटनेमधील 104व्या दुरुस्तीनं राज्यघटनेमध्ये 104 ही जी दुरुस्ती करण्यात आली त्या दुरुस्तीने अँग्लो इंडियन समुदायासाठी राखीव असलेल्या 2 जागा आता रद्द करण्यात आलेल्या आहेत की तेवढं प्रमाणात त्यांची लोकसंख्या राहिली नाही हे सरकारनं लोकसभेमध्ये सांगितलं आणि 104वी घटना दुरुस्ती करण्यात आली. त्यानुसार अँग्लो इंडियन समुदायासाठी 2 जागा निवडल्या जायच्या देशामधून लोकसभेसाठी, त्या आता राखीव असलेल्या जागा आहेत, या 2 जागा रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्याची घटना दुरुस्ती 104. पात्र मतदार हे भारतीय नागरिक 18 वर्ष किंवा त्यापासून अधिक वयाचे असतात. मतदान करायचं असेल तर तुमचं वय हे 18 वर्ष असावं लागतं. मतदारसंघातील ते नागरिक त्या मतदारसंघातील रहिवासी असले पाहिजे. एक महत्त्वाचे असते की त्यांचं वय 18 वर्ष असावं आणि नागरिक त्या मतदार क्षेत्रातले एक सामान्य रहिवासी असले पाहिजेत.
तसंच मतदान करण्यासाठी नोंदणीकृत मतदार यादीमध्ये त्या नागरिकाचं नाव समाविष्ट असलं पाहिजे. भारतीय निवडणूक आयोगानं जारी केलेले वैध मतदान ओळखपत्र किंवा समतुल्य त्यांच्याकडं आवश्यक असलं पाहिजे. ओळखपत्र असतं किंवा त्या संदर्भात समतुल्य असं कोणतंही कागद त्यांच्याकडे असावा पुराव्यासाठी. निवडणूक किंवा इतर गुन्ह्यांसाठी दोषी ठरलेल्या काही लोकांना मतदान करण्यापासून सुद्धा प्रतिबंधित केलं जातं. 2024च्या निवडणुकीसाठी 968 दशलक्ष लोक मतदान करणार, जवळजवळ 96 कोटी लोक मतदान करणार आहेत. 2019च्या निवडणुकीपेक्षा ही लोकसंख्या जवळजवळ 15 कोटींनी वाढलेली आहे, मतदार वाढलेले आहेत. आता एक निवडणूक वेळापत्रक नक्की कसे होणार आहे निवडणूक, तर पहा, आपल्या देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी ही पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये लोकसभा आणि राज्य विधानसभेच्या 2024च्या सार्वत्रिक निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर केलं. ती पत्रकार परिषद झाली 16 मार्च 2024 रोजी. भारतीय निवडणूक आयोगानं या 18व्या लोकसभेच्या निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलं आणि त्यासोबतच आदर्श आचारसंहिता देशामध्ये लागू झाली. तर बघा, निवडणुकीचं वेळापत्रक 7 टप्प्यांमध्ये निवडणूक होणार आहे. त्यामध्ये पहिला टप्पा आहे ज्याची सूचना तारीख 20 मार्च आहे, अर्ज भरण्याची तारीख 27 मार्च, नामांकन छाननी 28 आणि अर्ज मागे घेण्याची तारीख ही 30 मार्च, मतदानाची तारीख ही 19 एप्रिल आहे आणि निकालाची तारीख ही सगळ्यांसाठी 4 जून 2024 असणार आहे. मतदारसंघ पाहिल्याच्यात 102 मतदारसंघांमध्ये ही निवडणूक होणार आहे. दुसरा टप्पा याची सूचना तारीख 28 मार्च असणार आहे, अर्ज भरण्याची तारीख 8 एप्रिल, नामांकन छाननी 5 एप्रिल, अर्ज भरण्याची तारीख 4 एप्रिल, नामांकन छाननी 5 एप्रिल, अर्ज मागे घेण्याची तारीख 8 एप्रिल आणि मतदानाची तारीख असणार आहे 26 एप्रिल. मतदारसंघाचे स्थळ 89 मतदारसंघांमध्ये हे निवडणूक पार पडणार आहे. तिसरा टप्पा हा अर्ज सूचना तारीख 12 एप्रिलला, अर्ज भरण्याची शेवटची तारीख 19 एप्रिल, नामांकन छाननी ही 20 एप्रिलला, अर्ज मागे घेण्याची 22 एप्रिल, मतदान हे 7 मे आणि मतदारसंघ हे 94 मतदारसंघांमध्ये हे तिसऱ्या टप्प्यामध्ये निवडणूक होणार आहे. चौथा टप्पा आहे सूचना तारीख 28 एप्रिलला येणार आहे, अर्ज भरण्याची तारीख शेवटची 25 एप्रिल, नामांकन छाननी 26 एप्रिल आणि अर्ज मागे घेण्याची 29 एप्रिल, तर मतदान होणार आहे 13 मेला.
पाचवा टप्पा हा सूचना तारीख 26 एप्रिल, अर्ज भरण्याची तारीख 3 मे, छाननी 4 मे, अर्ज मागे घेण्याची 6 मे आणि मतदानाची तारीख ही 20 मे असणार आहे. तसंच मतदारसंघ 49 असणार आहे.